नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रशिक मॅथ अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. मिरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस ची पोलीस भरती प्रक्रिया आता वेग घेताना दिसत आहे. ओके, सो नुकताच एक अधिकृत कार्यालयीन आदेश प्रसिद्ध झाला असून त्यामध्ये मैदानी चाचणीच्या नियोजनाबाबत महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. ओके, आता ते नोटिफिकेशन काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. ओके, सो तर मिरा भाईंदर मिरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय राखीव पोलीस निरीक्षक मुख्यालय एक आपल्याला कार्यालयीन आदेश आलेला आहे. कधी तर तेवीस एक दोन हजार सव्वीस ला हे परिपत्रक आलेलं आहे. ओके, सो याच्यामध्ये आपणास याद्वारे आदेशित करण्यात येते की दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस ही तारीख लक्षात ठेवा, कधी अकरा दोन दोन हजार सव्वीस रोजी पासून मिरा भाईंदर व वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस ची पोलीस भरती या प्रक्रिया पोलीस भरती प्रक्रिया प्रस्तावित आहे. ठीक आहे, सदर पोलीस भरती प्रक्रियेत मैदानी चाचणी सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर पश्चिम येथे आयोजित करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर पश्चिम हे मैदानी चाचणीकरिता तयार करण्याबाबत ओके माननीय वरिष्ठांची आदेशातील केलेले असून सदरचे मैदान माननीय वरिष्ठ तपासणी करिता येणार आहेत. ओके, तरी पोलीस भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने आपणास पुढील आदेश होईपर्यंत खालीलप्रमाणे कर्तव्य नेमण्यात येत आहेत. ओके, सो पोलीस भरती प्रक्रिये प्रक्रियेकामी सुभाषचंद्र बोस मैदान भाईंदर पश्चिम हे प्रमाणित करून देण्याबाबत माननीय क्रीडा अधिकारी ठाणे यांच्याशी पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. तर आपण क्रीडा अधिकारी ठीक आहे ठाणे यांच्याशी समन्वय साधून यांच्याकडून पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणीमधील विविध क्रीडा प्रकारातील खेळाडू पोलीस अंमलदार यांच्या मदतीने मैदान प्रमाणित करून घेणे. ठीक आहे, तसेच खेळाडू पोलीस अंमलदार यांचे शंभर मीटर, चारशे मीटर आणि गोळाफेक, ठीक आहे, हे तीन इव्हेंट असतात. शंभर मीटरची रनिंग असते, त्यानंतर मग चारशे मीटरची रनिंग आणि गोळाफेक इत्यादी प्रकार प्रकारात करिता मैदान आखून घेणे. ओके, सो गोळाफेक प्रकारातील लोखंडी रिंग मैदानी मैदानामध्ये बसवून घेणे. ठीक आहे, आता काय गोळाफेक प्रकारातील लोखंडी रिंग, ठीक आहे, लोखंडी रिंग म्हणजे कशा प्रकारे तर अशा प्रकारे हे लोखंडी रिंग बसवून घेणे. ओके, तरी पोलीस भरती प्रक्रियेत प्रक्रियेवर माननीय वरिष्ठ वेळोवेळी लक्ष देत असल्याने आपणास दिलेले कर्तव्य वेळेवर पार पाडावे असे आपणास दिलेल्या कर्तव्याबाबत आपण दररोज काय कार्यवाही केली याबाबत आम्हाला दररोज अवगत करावे. आपणास दिलेल्या कर्तव्याबाबत आपण काही अडचण असल्यास आम्हा समक्ष भेटावे. ओके, सो जे राखीव पोलीस निरीक्षक आहेत कोण, पोलीस मुख्यालय मीरा भाईंदर व विरार पोलीस आयुक्तालय दशरथ हाटकर. ओके, सो सांगायचं झालं म्हणजे आता पोलीस भरती ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. ओके, तर सुरुवात कुठून होत आहे तर मिरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस भरतीपासून सुरुवात होत आहे. तर अकरा दोन दोन हजार सव्वीस. ओके, तर ही पहिली पोलीस भरती मैदानी चाचणी सुरुवात होत आहे. ठीक आहे, मग त्या अनुषंगाने मग बाकी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या पोलीस भरती ग्राउंड येऊन जातील. ओके, सो तर ही मैदानी चाचणी किती पन्नास मार्काची असेल. ओके, आता या पन्नास पैकी तुम्ही जेवढे जास्त मार्क घेऊ शकता तेवढे मार्क घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि त्यानंतर तुमची लेखी परीक्षा जी असेल ती असेल शंभर मार्काची. ओके, आता याचं तुम्ही रनिंगचं नियोजन व्यवस्थित रित्या केल्यास, ठीक आहे, या वर्दीसाठीच आपल्याला खूप मेहनत करावी लागते. ओके, ही वर्दी पाहून घ्या आणि एक फोटो तुमच्या मोबाईलवर ठेवा जेणेकरून तुम्ही ते पाहून मोटिवेट व्हाल. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला शंभर मीटर रनिंग आणि सुद्धा हा इव्हेंट आहे. त्याच्यानंतर मग हा गोळाफेक इव्हेंट. ओके, तो सगळ्या इव्हेंटची तुमची प्रॅक्टिस चांगल्या प्रकारे झाली असेल. ओके, त्यासाठी तुम्ही चांगल्या प्रय तयार असाल. एकदा मैदानी चाचणी झाली की मग महत्त्वाचा टार्गेट असतो ते आपला कुठं एक्झाम. ठीक आहे, एक्झाममध्ये आता जे मॅथ रिझनिंग. ओके, तर मॅथ रिझनिंग पोलीस भरतीचे जितके काही व्हिडिओ आहेत मागे झालेल्या पोलीस भरतीचे सगळे, तर सगळे व्हिडिओ तुम्हाला कुठे मिळतील तर प्रशिक मॅथ अकॅडमी याच्यामध्ये तुम्ही सिम्पल काय पोलीस भरती मॅथ म्हणून जरी सर्च केला प्रशिक मॅथ अकॅडमीवर तर तुम्हाला तिथे प्लेलिस्टच मिळेल. त्याच्यामध्ये संपूर्ण जे काही पोलीस भरतीचे व्हिडिओ आहेत मी ते टाकले आहेत मॅथ रिझनिंग संबंधित. ठीक आहे, त्या अनुषंगाने मग तुम्हाला चालू घडामोडी काही प्रॉब्लेम येणार नाही. चालू घडामोडीची मी आता सिरीज सुरू केली आहे. ओके, तर जानेवारी महिन्याचे जे आहे चालू घडामोडी त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत आपण एक जानेवारीपासून तर किती आता जे वीस जानेवारीपर्यंत आहे ते सगळे व्हिडिओ अपलोड केले आहेत. तर ते प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता, सगळे व्हिडिओ आहेत. ओके, तर दर पाच पाच दिवसाला मी करंट अफेअरचे व्हिडिओ टाकत असतो. त्याच्यामध्ये मग पन्नास प्रश्न, तीस प्रश्न, शंभर प्रश्न अशा प्रकारे प्रश्न असतात. ओके, आणि दोन हजार पंचवीस मध्ये ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी झाल्या जवळपास पाचशे ते हजार प्रश्न माझ्याकडे आहेत, ते सुद्धा मी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे लवकरच आणि तो सुद्धा तुम्ही करंटच्या ह्याच्याने पाहू शकता. ठीक आहे, त्यानंतर मग सामान्य ज्ञान. ठीक आहे, आपण रोज दहा ते वीस प्रश्न जनरल नॉलेज सामान्य ज्ञानचे पोलीस भरती आधारित आपण आपल्या टेलिग्राम चॅनलच्या टेलिग्राम चॅनलवरती क्विजच्या स्वरूपात टाकत असतो. तर प्रशिक मॅथ अकॅडमी हे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. Okay, so Prashik math academy या टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करून घ्या. ठीक आहे, आता समोर जी काही अपडेट येईल ती सगळ्यात आधी मी तिथं देण्याचा प्रयत्न करेल. ओके, सो जी काही कोणती भरती आली, सरळ सेवा असो किंवा मग पोलीस भरती रिगार्डिंग ज्या काही गोष्टी येतात तर ते मी सर्वात आधी आपल्या टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. ओके, सो तुम्हाला ती तुम्ही अपडेट राहाल. त्यानंतर मग आपण पोलीस भरतीचे आतापर्यंत जे काही जेवढे पी वाय क्यू झाले आहेत, ओके, पी वाय क्यू एक P Y P Y Q lecture series आपण जी के वरती घेऊ. ठीक आहे, त्यानंतर मग मॅथ रिजनिंगची मॅथ रिजनिंगची सुद्धा आपण एक सिरीज लवकरात लवकर सुरू करू. ठीक आहे, मॅथ रिजनिंगची ऑलरेडी झालेली आहे, पण आता काही लेटेस्ट अपडेट जे प्रश्न आहेत तर ते मी घेण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो जी केची तयारी करू आपण, सायन्स, त्याच्यानंतर मग हिस्ट्रीचे क्वेश्चन, त्याच्यानंतर जिओग्राफीचे मी व्हिडिओ टाकलेले आहेत ते पण पाहून घ्या. जे काही पी वाय क्यू पोलीस भरती झालेले व्हिडिओ ते टाकलेले आहेत मी. जे जेवढे काही प्रश्न असतील आपण घेण्याचा पूर्ण प्रयत्न करू, सगळे पी वाय क्यू घेण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही चॅनलला जोडून राहा. ओके, सो ही होती मिरा भाईंदर पोलीस भरती संदर्भातील ताजी अपडेट. ओके, अशाच भरतीविषयक अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला आता तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जी काही अपडेट येईल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांसोबत तुम्ही नक्की शेअर करा. ठीक आहे, आणि पोलीस भरती म्हटलं तर आता मी पण रनिंग दिलेला आहो वनरक्षक भरतीची, मला माहिती आहे त्यात खूप जिद्द लागते. ओके, सो जिद्द आणि सातत्य असेल तर यश नक्कीच मिळेल. ओके, तर तुमचा प्रयत्न करत राहा आणि ग्राउंड जबरदस्त द्या, पन्नास पैकी चाळीस पंचेचाळीस मार्क घेण्याचा प्रयत्न करा, गोळा आउटाप टाकण्याचा प्रयत्न करा, टेक्निक शिका. ठीक आहे, त्याच्यानंतर रनिंगवरती तुम्ही ब्रेदिंग टेक्निक शिका, कुठं श्वास घ्यायचा, कुठं कुठं श्वास सोडायचा. त्याच्यानंतर मग तुमची फूट ट्रेनिंग करतात, त्याला काय म्हणतात आपण, जंप किती दूर ठेवायचं नाही का, आता त्याला काय म्हणतात. आणि रनिंग करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन पायातील अंतर जास्त ठेवा आणि टाचावर धावण्याचा प्रयत्न करा. जास्त प्रेशर देऊ नका पायाला तिथे, थोडा म्हणजे अंतर ठेवा आणि टाचावर धावण्याचा जास्त प्रयत्न करा, म्हणजे तुमचं रनिंग काय होईल, जास्त प्रमाणात कव्हर होईल. ओके, आणि गोळा फेकण्याची टेक्निक शिकून घ्या, यूट्यूबवरती भरपूर साऱ्या टेक्निक आहेत, तर गोळा हा बिलकुल टेक्निकनं फेका. ओके, आणि चारशे मीटरमध्ये ब्रेदिंग टेक्निकवर लक्ष ठेवा. ओके, सो समोर येणाऱ्या अकरा फेब्रुवारीच्या रनिंगसाठी ग्राउंडसाठी तुम्हाला ऑल the best, चांगल्या प्रकारे द्या. त्याच्यानंतर मग आपण जी केची सिरीज सुरू करू आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले मार्क मिळतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा प्रशिक मॅथ अकॅडमी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.